श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 25 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी कसा असेल, कोणत्या क्षेत्रात संधी मिळेल आणि कोणत्या क्षेत्रात सावध राहावे लागेल, आजच्या दिवसाची ऊर्जा कोणता बदल घडवेल, तुमच्या मनातील चिंता, उत्सुकता आणि अपेक्षा काय सांगतात, तुमच्या जीवनात कोणते नवीन वळण येईल, तुमच्या प्रयत्नांना सहकार्य मिळेल का, ग्रहांची हालचाल कोणती परीक्षा घेणार. चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, जोडीदाराचा लाडीक हट्ट पुरवावा लागेल. छोट्या प्रवासाचे बेत आखाल. कर्जाची प्रकरणे तुर्तास टाळावीत. इतरांचा विश्वास संपादन कराल. व्यापारातून चांगला लाभ होईल. जवळचा प्रवास मजेत पार पडेल. बौद्धिक कुशलतेवर कामे कराल. उगाच निषेध नोंदवायला जाऊ नका. आवडते साहित्य वाचायला मिळेल. काही किरकोळ कौटुंबिक कटकटी दूर होतील. वृषभ, बोलताना भडक शब्दांचा वापर टाळावा. आर्थिक कामे जपून करावीत. वैचारिक दिशा बदलून पहावी. घरात काही नवीन बदल करण्याचा विचार कराल. मन उत्साही राहील. कौटुंबिक कामातून आनंद मिळेल. तब्येतीत सुधारणा होईल. जोडीदाराशी सल्लामसलत करावी. धार्मिक ग्रंथांचे वाचन करावे. वैचारिक आंदोलने जाणवतील. छंद जोपासण्यात वेळ घालवाल. मिथुन, जुन्या गोष्टी उगाळत बसू नका. व्यवसायातून चांगला लाभ होईल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. अतिविचारात भरकटू नका. दोन पावले मागे घेण्यास हरकत नाही. आर्थिक कामात सावधानता बाळगावी. घरगुती वातावरण शांत ठेवावे. काही कौटुंबिक चिंता सतावतील. तुमचा आत्मविश्वास वाढीस लागेल. झोपेची तक्रार जाणवेल. तुमच्यातील नवचैतन्य जागृत ठेवावे. कर्क, दिवस भटकंतीत जाईल. नवीन स्फूर्तीने कामे हाती घ्याल. जोडीदार तुमच्यावर खुश राहील. रागावर नियंत्रण ठेवा. कामाची व्यापकता वाढेल. नवीन लोक संपर्कात येतील. किरकोळ इजांकडे दुर्लक्ष करू नका. घरातील ज्येष्ठांची काळजी घ्यावी. वारसा हक्काच्या कामातून लाभ होऊ शकतो. उत्साहाला खतपाणी घालावे. अकारण नैराश्य येऊ शकते.
सिंह, दुचाकी वाहन चालवताना काळजी घ्यावी. वैवाहिक सौख्याने सुखावून जाल. काही अपेक्षित कामे वेळेत पूर्ण होतील. कामाच्या ठिकाणी कौतुक केले जाईल. भागीदाराशी मतभेदाची शक्यता. शांतपणे गोष्टी जुळवून आणाव्यात. नातेवाईकांची भेट होईल. जवळच्या मित्रांचा गोतावळा जमवाल. उत्साह कमी पडू देऊ नका. हाताखालील लोक विश्वासू भेटतील. कन्या, आजचा दिवस चांगला जाईल. हातात काही नवीन अधिकार येतील. कामाला अपेक्षित गती येईल. उगाचच मतभिन्नता दर्शवू नका. सकारात्मक विचारांची जोड घ्यावी. कामातून समाधान मिळेल. चुकीच्या लोकांच्यात वावरू नका. आरोग्याची काळजी घ्यावी. जोडीदाराची साथ आवश्यक राहील. संपर्कातील लोकांच्यात आपली माणसे ओळखायला शिकावे. तूळ, गप्पांमधून स्वतःचेच म्हणणे खरे करून दाखवाल. आध्यात्मिक कल वाढेल. आपले विचार भरकटू देऊ नका. हजरजबाबीपणे उत्तरे द्याल. काही आनंद क्षणिक असतील. कौटुंबिक चर्चेला महत्त्व द्याल. वेळेचे योग्य नियोजन करा. तुमच्यातील कलात्मक दृष्टिकोन वाढीस लागेल. स्वभावात हेकेखोरपणा वाढू शकतो. दूरच्या प्रवासाचा योग येऊ शकतो. वृश्चिक, कौटुंबिक खर्चाचा पुनर्विचार करावा लागेल. वडिलांना कामात मदत करावी लागेल. मुलांच्या आनंदात सहभागी व्हाल. मनाजोगी खरेदी कराल. आज कामाचा व्याप वाढता राहील. कामात नवीन धोरणांची अंमलबजावणी कराल. चुकीच्या संगतीत अडकू नका. प्रत्येक गोष्टीचा रसास्वाद घ्याल. आळस झटकून कामाला लागावे. फारच आवश्यक असेल तर प्रवास करावा. धनु, सारासार विचारांवर भर द्यावा. काही कामे अधिक कस पाहतील. इतरांना आपले मत मान्य करायला लावाल. स्वतंत्र विचारांची कास धराल. दिवस कामात व्यस्त राहील. मानसिक शांतता जपावी. स्वतःचेच मत खरे कराल. घरातील कामे स्वखुशीने पार पाडाल. पत्नीला कामात मदत कराल. तरुण लोकांशी मैत्री कराल. कामानिमित्त घरापासून दूर राहावे लागू शकते. मकर, नवीन आव्हाने जाणून घ्यावीत. बोलण्याच्या भरात जबाबदारी उचलाल. अनावश्यक खर्च टाळावेत. बागकामात मन रमेल. जोडीदाराच्या शांत स्वभावाने अचंबित व्हाल. तुमची भावनाशीलता प्रियजनांच्या लक्षात येईल. व्यावसायिक कामात अधिक वेळ द्यावा.
कामात वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. मनातील संभ्रम दूर करावा. वरिष्ठांच्या मर्जीचे पालन करावे. कुंभ, सहकाऱ्यांवर अवलंबून राहू नका. व्यवहार कुशलता दाखवावी. वैचारिक दृष्टिकोन बदलून पाहावा. जमिनीच्या कामात गती येईल. समर्पक भावना दर्शवावी लागेल. जोडीदाराकडून कौतुक केले जाईल. कौटुंबिक वातावरण शांततेचे ठेवावे. भागीदारीतून लाभ उठवाल. नातेवाईक नाराज होऊ शकतात. कोणतेही साहस करताना सावधानता बाळगा. तब्येतीकडे लक्ष द्यावे. मीन, कौटुंबिक प्रश्न सतावतील. हट्टीपणा सोडून लवचिक व्हावे लागेल. अति अपेक्षा बाळगून चालणार नाही. घरच्या कामाचा ताण जाणवेल. व्यावसायिक कामात गती येईल. तिखट व तामसी पदार्थ खाल. हातातील कामात यश येईल. उष्णतेचे त्रास जाणवू शकतात. जवळचा प्रवास घडेल. आर्थिक लाभ संभवतो. मोठ्या लोकांच्या ओळखी वाढतील. अपचनाचा त्रास संभवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.